विद्यार्थ्यांची जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. ग्रामीण भागातून शहरात शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ST महामंडळाची बस हाच एकमेव पर्याय आहे. मात्र नेर तालुक्यातील सोनखास येथे बस थांबतच नसल्याने तब्बल 40 ते 50 विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रवास खडतर झाला आहे. सोनखास येथे बसला थांबा द्यावा या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देऊन निवेदन दिले. तालुक्यातील सोनखास येथील 40 ते 50 विद्यार्थी यवतमाळात शिक्षण घेत आहेत. सोनखास ते यवतमाळ त्यांना दररोज प्रवास करावा लागतो.
नेर तालुक्यातील सोनखास या गावी रोज बस न थांबल्यामुळे आम्हाला तक्रार करायची होती. या गावी नेर आणि नेर बस येते पण आमच्या गावी थांबत नाही. तरी आम्हाला आणि राळेगाव, अमरावती आणि ही बस आमच्या गावी थांबावी ही विनंती करते. आणि अमरावती पण बस थांबावी. आमच्या शैक्षणिक नुकसान खूप होत आहे, त्यामुळे बस थांबावी ही विनंती करते.
काय नाव तुझं?
दिव्या विजय खाडे.
दिव्या
विजय खाडे.
आमचं सोनखास हे गाव नेर अमरावती रोडवर आहे. आम्ही यवतमाळ येथे शिकायला आहे. आमच्या गावात बस न थांबल्यामुळे आमच्या 8 दिवस शाळा पडली आहे. आम्ही शाळेत बस नाही राहत, त्याच्यामुळे येऊ नाही शकत. आमचं शैक्षणिक नुकसान खूप होत आहे आणि टीचरचे पण घरी आम्हाला फोन येतात, तुम्ही शाळेत काहून नाही येत. आणि दररोज जर प्रायव्हेट बसने यावं तर एका दिवसाचे 60 रुपये लागतात, तर महिन्याचे खूप पैसे लागतात. आणि आमच्या मुलींचे पास आहे, आम्हाला तर बसनेच यावं लागते आणि मुलांचे महिन्याचे पासचे पैसे 500 रुपये लागतात. आमच्या गावात यवतमाळ, राळेगाव जे नेर राहते ते पण थांबल्या पाहिजे आणि टाईमनुसार शाळेत जायला वेळ नाही झाला पाहिजे. शिक्षणाचं खूप नुकसान होते.
काय नाव तुझं?
ईश्वरी विनायक ठाकरे.